आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अब्दुल बशीर माजीद यांनी नांदेड जिल्ह्यातील एक विधानसभा निवडणूक लढवावी. राष्ट्रीय अल्पसंख्याक परिषद. सार्वत्रिक निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी ही मुस्लिम समाजाच्या मताची गोळा बेरीज करत मुस्लिम समाजाच्या मतावर मदार ठेवून असते. तसा मुस्लिम समाजही हा महाविकास आघाडीकडे मोठ्या अपेक्षेने पाहत त्यांच्या पदरात भरभरून मते दिली. परंतु महाविकास आघाडीने मात्र अद्यापही मुस्लिम समाजाला राजकीय क्षेत्रात प्रतिनिधित्व दिले नसल्यामुळे मुस्लिम समाजामध्ये नाराजीचा सूर पसरल्याचे ऐकावयास मिळत आहे. नांदेड जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघात मुस्लिम समाज निर्णायक आहे. मुस्लिम संख्याबळ समाजाचा विचार जर केला तर समाजाचा आमदार राहावा अशी वास्तव परिस्थिती आहे. मात्र येथे कायम राज्य करणाऱ्या प्रस्थापित मंडळींनी कायम भीती दाखवत राजकारण केल्याने कायम येथील प्रस्थापित मंडळींच्या मागे फरफटत मुस्लिम समाज गेला आहे. महत्त्व समजून न घेता कायम सतरंजा उचलणे, पक्षाचे हातात झेंडे हाती घेऊन एखाद्या नेत्याच्या मागे फिरून फोटो काढणे एवढाच वापर झाला आहे. नांदेड जिल्ह्यात मुस्लिम आमदार व्हावे समाजाची मागणी आहे. यातच पर्यायी मार्ग म्हणून संपूर्ण नांदेड जिल्ह्यात सामाजिक परिवर्तन करणारे, गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणारे राष्ट्रीय अल्पसंख्याक परिषदचे मराठवाडा अध्यक्ष अब्दुल बशीर माजीद यांनी नांदेड जिल्ह्यातील एक विधानसभा निवडणूक लढवावी असे मत सामाजिक कार्यकर्त्यांकडून व्यक्त केली जात आहे. अभियांत्रिकी उच्च शिक्षण घेतलेले अब्दुल बशीर माजीद हे सामाजिक कार्य नेहमीच करत असतात. कोविड काळात नागरिकांच्या आरोग्य तपासणी, जनजागृती, तसेच फुटपाथवर राहणाऱ्यांना ब्लँकेटचे वाटप, जिल्ह्यात वृक्षारोपण, थैलेसिमिया आजाराची जनजागृती, जिल्ह्यातील देगलूर, बिलोली, मुखेड, नांदेड, लोहा, मुक्रामाबाद, कंधार, कुंडलवाडी सह जिल्ह्यांतील अनेक गावात रक्तदान शिबिर आयोजित केले. ईडब्ल्यू एस प्रमाणपत्र संदर्भात जनजागृती, जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी आरोग्य सेवा नाही त्या एकशे पन्नास गावात मोफत औषध व तपासणी, आरोग्य सुविधा पुरवण्यास काम व नागरिकांच्या अडचणी सोडविण्यासाठी नेहमी अग्रेसर असतात. तसेच मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण मिळावे यासाठी मुस्लिम समाजाची बैठक घेतले. नागरिकांच्या न्याय हक्कासाठी अनेक आंदोलने, उपोषणे केली. अभ्यासू व्यक्तिमत्व, चांगल्या कृतित्वाच्या नावाने त्याची ओळख आहे. त्या अनुषंगाने लोकसभा निवडणुका झाल्यानंतर आता आगामी काळात विधानसभा निवडणूक होत आहेत. बशीर माजीद यांचा नांदेड शहरासह जिल्ह्यात चांगला संपर्क आहे. नांदेड जिल्ह्यातील आगामी विधानसभा निवडणुकीत पूर्ण ताकदीने मैदानात उतरत मोर्चे बांधणी करत असल्याचे चित्र मात्र दिसत आहे.